वर्षानुवर्षापासून असणाऱ्या आपल्या महाराष्ट्राची या भूमीची परंपरा संस्कृती दर्शवणाऱ्या आषाढी एकादशीच्या निमित्ताने निघणाऱ्या या वारीचं औचित्य साधून या वारीमध्ये येणाऱ्या सर्व सन्मान्य वारकरी बंधू आणि भगिनी यांचा प्रवास, यांची वारी सुखकर करण्याच्या दृष्टिकोनातून आयोजित केलेल्या महाराष्ट्र राज्य महिला आयोग यांच्या वतीने आरोग्य वारी या आरोग्य वारीच्या शुभारंभ प्रसंगी ज्यांचं नुकतंच या ठिकाणी आगमन झालं आणि खऱ्या अर्थानं ज्यांच्या मिळालेल्या पदामुळे फक्त त्यांना आणि त्यांच्या कुटुंबालाच नव्हे तर समस्त पुणेकरांना आणि महाराष्ट्राला अभिमान वाटला असे नवनियुक्त केंद्रीय राज्यमंत्री माननीय श्री मुरलीधर मोहोळ साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या ज्यांनी आम्हाला सगळ्यांनाच आज या ठिकाणी एका व्यासपीठावर अतिशय स्तुतीय उपक्रमासाठी आमंत्रित केलं त्या महाराष्ट्र राज्य महिला आयोगच्या सन्मान्य अध्यक्षा रुपालीताई चाकणकर, ज्यांनी नुकतंच या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं ते राष्ट्रवादी Congress पक्षाचे सन्मान्य शहराचे अध्यक्ष माजी उपमहापौर दीपक भाऊ मानकर साहेब, व्यासपीठावर उपस्थित असणाऱ्या माजी महापौर राजलक्ष्मीताई भोसले, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या महिला आयोगाच्या सन्मान्य सदस्य सचिव मायाताई पाटोले, त्याचबरोबर वनराजजी आंदेकर, सौ लक्ष्मीताई आंदेकर, विशालजी धनावडे, हेमंतजी रामसे, डॉक्टर सगरे सागरजी दत्तात्रय, डॉक्टर कल्पनाताई बळवंत, संदीपजी कदम उपायुक्त, दीपालीताई पांढरे, जयश्री जयश्रीताई पालवे, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्वच सन्मान्य ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी, उपस्थित सन्मान्य पत्रकार, जमलेल्या सर्वच माझ्या बंधू आणि भगिनींनो, संत सेना महाराज म्हणाले, जाता पंढरीसी सुख वाटे जीवा. आणि खऱ्या अर्थानं आजचा जो आपला हा उपक्रम आहे हा आपल्या मनाला समाधान आणि सुख देणार आहे. एका बाजूला पंढरीच्या वाटेने निघालेले सर्व वारकरी बंधू भगिनी यांच्या मनाला जसं सुख आणि समाधान मिळत असतं, जसा आनंद मिळत असतो, तसंच ही आरोग्य वारी आयोजित करत असताना आपल्याला एक वेगळ्या पद्धतीचं समाधान त्या निमित्ताने निश्चितपणाने प्राप्त होत असतं. मी रुपालीताईंचे त्यांच्या सर्वच सहकाऱ्यांचे या ठिकाणी मनस्वी अभिनंदन करीन, त्यांचे आभार मानीन.
की हे आरोग्यवारीचं तिसरं वर्ष आहे आणि ज्याचा प्रास्ताविक करत असताना त्यांनी उल्लेख केला की ज्या वेळेला त्यांनी पहिल्यांदा या आरोग्यवारीचं आयोजन केलं त्यावेळेला अनेक अडीअडचणींना त्यांना सामोरं जावं लागलं. पण प्रत्यक्षात ज्या वेळेला एखादा नवीन उपक्रम आपण आयोजित करत असतो किंवा हाती घेत असतो त्यावेळेला पहिल्या वर्षी आपल्याला वेगवेगळे अनुभव येतच असतात आणि त्या अनुभवातून आपण शिकून त्याच्यामध्ये अनेक दुरुस्ती किंवा अनेक त्याच्यामध्ये सुधारणा करत असतो. आणि म्हणून हे तिसरं वर्ष आहे आणि यंदाच्या या वर्षी गेल्या दोन वर्षामध्ये राहिलेल्या ज्या काही उणीवा आहेत त्या निश्चितपणाने त्यांनी भरून काढलेल्या आहेत आणि म्हणून मी या उपक्रमाबद्दल त्यांना विशेष या निमित्ताने शुभेच्छा देईन. आम्ही मोहोळ साहेब आपण यायच्या आधीच कक्षाचं उद्घाटन केलं, त्यामध्ये मोफत सॅनिटरी नॅपकिन असतील, त्याचबरोबर महिलांसाठी आरोग्य तपासणीची त्या ठिकाणी सुविधा केलेली आहे. जे वारकरी बंधू भगिनी अनेक किलोमीटर ते या ठिकाणी वारी करणार आहेत त्यामुळे त्यांना चालत असताना ज्या ज्या काही शारीरिक पीडा जाणवतील त्याच्या तपासणीसाठी सुद्धा सुविधा त्यानिमित्ताने केलेली आहे. आणि मला मनस्वी या ठिकाणी आनंद आहे आणि आवर्जून सांगावं असं वाटतं की अडीचशे पेक्षा जास्ती केंद्र हे रुपालीताई आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी या वारकरी बंधू भगिनींसाठी उपलब्ध करण्यात आलेले आहेत. मला वाटतंय कुठलाही उपक्रम हा इतका मोठा नसावा जितका उपक्रम हा आपण या निमित्ताने आयोजित केलेला आहे, कारण आपल्या समोरची आव्हानं सुद्धा मोठी आहेत. कारण रोज वारी ही दहा पंधरा किलोमीटर पुढे जात असताना आपली ही केंद्र सुद्धा तशा तशा पद्धतीनं आपल्याला कार्यरत ठेवायची आहेत आणि याच्यामध्ये निश्चितपणाने आपली आरोग्य सुविधा असेल, आरोग्य सर्व अधिकारी असतील, कर्मचारी असतील, स्वच्छता अधिकारी कर्मचारी असतील, पोलीस अधिकारी असतील, यांनी सगळ्यांनीच निश्चितपणाने आपल्याला मोलाचं सहकार्य केलेलं आहे. कारण जशी जशी वारी पुढे जाईल तसे तसे तिथं केंद्र कार्यरत होत जातील आणि मग अलीकडचे जे केंद्र आहेत तिथल्या ज्या सुविधा आहेत या तितक्या मोजक्या वेळामध्ये आपल्याला त्या पुढे सुद्धा सरकवायच्या आहेत. त्यामुळे इतक्या चांगल्या पद्धतीनं नेटकं नियोजन करणं हे आपल्या समोरचं निश्चितपणाने आवाहन हे राहिलं असणार आहे. पण ते आव्हान आपण पेललं आणि यशस्वीरित्या या ठिकाणी त्याचं आयोजन केलं. खरं तर वारी चालत असताना माझ्या माता भगिनी साधारणपणे वयोमानाची त्याला कुठलीही मर्यादा नसते. अगदी ऐंशी ब्याऐंशी वर्षाच्या आजीसुद्धा वारी चालत असतात, पण त्याचबरोबर माझी सोळा सतरा वर्षाची भगिनीसुद्धा वारी चालत असते. अनेक वेळेला गरोदर माता असतात, ह्यासुद्धा वारी चालतात कारण त्यांनी नवस म्हटलेले असतात. अनेकदा ज्यांचं नुकतंच बाळंतपण झालेलं असतं ते सुद्धा आपल्या चिमुकल्या बाळाला घेऊन त्या ठिकाणी वारी चालत असतात, कारण वेगवेगळे नवस त्यांनी पंढरी रायाच्या चरणी त्या ठिकाणी म्हटलेले असतात. आणि म्हणून वारी चालत असताना एका बाजूला ज्ञानोबांचा आणि तुकोबांचा जयघोष करत ही वारी चालत असते. एका बाजूला टाळ आणि मृदुंग याचा जयघोष करत ही वारी चालत असते, पण दुसऱ्या बाजूला त्यांच्या आरोग्याची काळजी ही घेणं ही सुद्धा आपली जबाबदारी आहे. आणि ती जबाबदारी विभाग म्हणून किंवा या विभागाची, या आयोगाची अध्यक्ष म्हणून आपले सगळे सहकारी मिळून आपण पार पाडत आहात. आणि म्हणूनच मी आपल्या या उपक्रमाला मनस्वी या निमित्ताने शुभेच्छा देईन. खरं तर सॅनिटरी नॅपकिन त्यांना उपलब्ध करून देणं हे निश्चितपणाने एक उजवं आणि अतिशय कौतुकास्पद पाऊल आहे. कारण एका बाजूला आपल्या परंपरेनुसार, आपल्या संस्कृतीनुसार ज्या वेळेला महिन्याचे हे पाच दिवस असतात त्यावेळेला अनेकदा महिलांना त्यांच्या दिनचर्येतून किंवा वेगवेगळे जे त्यांच्या दिवसातल्या जबाबदाऱ्या असतात त्या धार्मिक असतील, पारंपरिक असतील, याच्यापासून कुठंतरी लांब राहावं लावत लागत असतं. पण या ज्या माझ्या वारीमध्ये चालणाऱ्या भगिनी आहेत या त्यांच्या घरापासून खूप लांब आलेल्या असतात, त्या पुढे जात असतात, पण त्याचबरोबर त्यांची शारीरिक पीडा आणि त्याची काळजी घेणं हे सुद्धा तितकंच महत्त्वपूर्ण आहे. आणि हा एक उपक्रम आपण हाती घेत असताना त्याचा निश्चितपणाने त्याची काळजी आपण घेतलेली आहे. काल परवामध्येच राज्याचं अर्थसंकल्पीय बजेट सुरू असताना आदरणीय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादांनी राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब यांच्या उपस्थितीमध्ये मार्गदर्शनामध्ये अर्थसंकल्प सादर केला. आणि मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी आपल्या सर्वांसमवेतच उपस्थित राहत असताना, आपल्या सर्वांसमवेतच संवाद साधत असताना मनस्वी आनंद होत आहे की यंदाच्या अर्थसंकल्पीय बजेटमध्ये सर्वात जास्त प्राधान्य जर कुठल्या घटकाला दिलं गेलं असेल तर ते माझ्या माता भगिनींना, महिलांना दिलं गेलेलं आहे. याचा एक मनस्वी आनंद, अभिमान मला या निमित्ताने व्यक्त करावा असं वाटतो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना अतिशय महत्त्वाकांक्षी योजना ही बजेटमध्ये जाहीर करण्यात आली आणि आत्तापर्यंतच्या योजनांमध्ये जितका निधी किंवा बजेट उपलब्ध करून दिला नसेल तितका बजेट हा या माझ्या माता भगिनींसाठी तयार करण्यात आलेल्या योजनेसाठी उपलब्ध करून दिला. साधारणपणे त्रेचाळीस हजार कोटीचं बजेट, वार्षिक बजेट हे या योजनेसाठी उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या माझ्या ज्या गरजू माता भगिनी आहेत यांना दर महिना डिरेक्टली म्हणजे डायरेक्ट त्यांच्या अकाउंटवर डी बी टी पंधराशे रुपये हे होणार आहेत. कुठंही मधला मार्ग नाही, थेट सरकार, शासन, विभाग आणि त्या महिलेचा अकाउंट. त्यामुळे उद्यापासूनच आम्ही त्याच्या रजिस्ट्रेशनसाठी सुरुवात करत आहोत. ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका असेल, परिवेशिका असेल, ग्रामसेवक असतील, मदतनीस असतील, त्या ठिकाणी सेतू सुविधा केंद्र असतील, इथं त्या ठिकाणी त्याचं रजिस्ट्रेशन होणार आहे. यासाठीचा एक स्वतंत्र ॲप तयार करण्यात आलेला आहे जो नागरिकांनाही देण्यात येईल आणि ते डिरेक्टली सुद्धा फॉर्म त्याचा भरू शकतात, जेणेकरून कुठंही आपल्याला याच्यामध्ये फॉर्म भरत असताना गैरसोय होणार नाही. शहरी भागामध्ये अंगणवाडी सेविका असतील, त्याचबरोबर आपले मुख्य सेविका असतील, तुमचे वॉर्ड अधिकारी असतील आणि त्याचबरोबर सेतू सुविधा केंद्र असेल, इथं त्या ठिकाणी ही फॉर्म भरण्याची सुविधा ही आपण उपलब्ध करून दिलेली आहे. त्याच्यामुळे उद्यापासूनच फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही सुरू आहे आणि मला या ठिकाणी आपल्याला सांगायला आनंद होतोय की याचं रजिस्ट्रेशन पहिल्या फेजमधलं पहिल्या फेजमधलं रजिस्ट्रेशन एक जुलैपासून पंधरा जुलैपर्यंत होणार आहे. पंधरा दिवसाच्या आत रजिस्ट्रेशन होऊन सोळा तारखेला याची छाननी होऊन या महिन्यामध्येच आपण त्याच्या वितरणाची सुविधा सुद्धा शासनाच्या वतीने करत आहोत. त्याच्यामुळे ही एक स्तुतीय योजना ही शासनाच्या वतीने आणली गेलेली आहे आणि ती महिला व बालविकास अंतर्गत ही या ठिकाणी राबवली जाणार आहे. या व्यतिरिक्त मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, ज्याच्यामध्ये बावन्न लाखापेक्षा अधिक कुटुंबांना वर्षातून तीन मोफत गॅस सिलेंडर हे या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत आणि ती सुद्धा योजना ही लवकरात लवकर सुरू होत आहे. शहरी भागामध्ये मुलींच्या महिलांच्या सुरक्षतेच्या दृष्टिकोनातून आणि महिलांना रोजगार उपलब्ध होण्याच्या दृष्टिकोनातून महिला व बालविकास विभागाअंतर्गत पिंक रिक्षा योजना ही आपण सुरू करत आहोत. त्याचीही घोषणा अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली आणि मला या ठिकाणी आनंद होत आहे की पहिल्या टप्प्यामध्ये आपल्या सतरा शहरांमध्ये, म्हणजे पुणे असेल, ठाणे असेल, नागपूर असेल, त्या ठिकाणी मुंबई असेल, या सहित सतरा महानगरपालिका शहरांमध्ये दहा हजारपेक्षा जास्ती पिंक रिक्षा सुविधा या ठिकाणी सुरू करण्याचा मानस आपण ठेवलेला आहे. आणि त्यामध्ये पुण्यामध्येच, फक्त एकट्या पुण्यामध्येच हजारपेक्षा जास्ती पिंक रिक्षा आपण सुरू करणार आहोत, ज्याच्यामध्ये महिला चालक असतील आणि जास्तीत जास्त कॉलेजेस जिथं एम I D C क्षेत्र आहे, औद्योगिक क्षेत्र आहे, बस स्थानकं असतील, जिथं रेल्वे स्थानकं असतील, इथं या पिंक रिक्षांची सुविधा ही अधिकाधिक उपलब्ध करून देणार आहोत. आणि पुढच्या कालावधीमध्ये उबर आणि ओला यांच्यासोबत पण टायअप करून एखादी माझी माता भगिनी ज्या वेळेला उबर किंवा ओला ही ऑनलाईन बुक करते त्यावेळेला तिला पिंक रिक्षाचा ऑप्शन सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या अतिशय गरजू महिलांसाठी आपण उपलब्ध करून देणाऱ्या या योजना आहेत. मुलींना मोफत उच्च शिक्षण मिळावं यासाठी मधल्या कालावधीमध्ये उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे जे सन्माननीय मंत्री आहेत चंद्रकांत दादा यांनी एक योजना घोषित केली होती आणि मला या ठिकाणी आनंद होत आहे की काल सादर केलेल्या, दोन दिवसापूर्वी सादर केलेल्या अर्थसंकल्पामध्ये सन्माननीय उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजितदादांनी सुद्धा या संदर्भातली घोषणा केली आणि आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या कुटुंबातील माझ्या तरुण भगिनींना त्यांचं उच्च शिक्षण पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचा जो काही आर्थिक भार आहे हे महाराष्ट्र शासन त्या ठिकाणी उचलणार आहे आणि साधारणपणे दोन हजार कोटीपेक्षा जास्तीची तरतूद यासाठी महाराष्ट्र शासनाने त्या ठिकाणी उपलब्ध करून ठेवलेली आहे. म्हणजे आर्थिक अडचणीमुळे कुठलीही माझी भगिनी उच्च शिक्षणापासून वंचित राहू नये याची सुद्धा काळजी ही आपल्या या महाराष्ट्र सरकारने घेतलेली आहे. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर महिला स्टार्टअप योजना असेल, बचत गटांसाठी फिरता निधी जो आधी पंधरा हजार होता तो आता तीस हजार त्या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझ्या महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून शासकीय रुग्णालयांमध्ये, शासकीय आरोग्य केंद्रांमध्ये, उपकेंद्रांमध्ये पुढच्या कालावधीमध्ये लवकरच आपला गर्भाशय कर्करोग असेल किंवा स्तन कर्करोग असेल याची सुद्धा तपासणी त्या ठिकाणी केली जाणार आहे. त्यामुळे महिलांच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आपल्या या अर्थसंकल्पामध्ये आपल्या महायुतीच्या सरकारने अतिशय चांगला उपक्रम हाती घेतलेला आहे. मी अधिक वेळ आपल्या सगळ्यांचा घेणार नाही, पण आपल्या वारकरी बंधू भगिनींच्या दृष्टिकोनातून प्रत्येक दिंडीला किमान वीस हजार इतका निधी महाराष्ट्र शासनाकडनं उपलब्ध होणार आहे. आणि खऱ्या अर्थानं आपला अभिमान असणारी, आपली परंपरा असणारी, आपल्या अस्तित्वाचा भाग असणारी ही वारी हिला खऱ्या अर्थानं जागतिक दर्जा मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून युनेस्कोकडे सुद्धा महाराष्ट्र शासनाने प्रस्ताव हा पाठवलेला आहे. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं वारकरी बंधू भगिनींपासून, महिलांपासून, युवकांपासून अगदी शेतकरी बांधवांपर्यंत खऱ्या अर्थानं शासन ही आपली काळजी घेत आहे. मला या ठिकाणी केंद्रीय मंत्री महोदय सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मला आपल्याला आमच्या सर्वांच्याच वतीने एक विनंती करायची आहे की आपल्या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळवून देण्याच्या दृष्टिकोनातून आपण सर्वांनी त्या ठिकाणी पावलं उचलावी आणि खऱ्या अर्थानं आपल्या या भूमीला अधिक, आपल्या या मातृभूमीला आणि मातृभाषेला अधिक मान मिळवून द्यावा अशी मी या निमित्ताने आपल्याला विनंती करते. काल दिल्लीमध्ये एक दोन दिवसापूर्वी दुर्घटना झाली आणि मला आवर्जून या ठिकाणी सांगायचं आहे की ज्या आपल्या या सुपुत्राला केंद्रामध्ये संधी मिळाली, ज्या वेळेला ती दुर्घटना झाली त्यावेळेला पहिली व्यक्ती त्या घटनास्थळी पोचणारी, दिल्लीच्या एअरपोर्टवर पोचणारी जर कोण असेल तर आपले हे मंत्री महोदय त्या ठिकाणी पोचले आणि त्यांनी कालच सन्मान्य पंतप्रधान महोदयांसोबत एक बैठक घेतली आणि महाराष्ट्रातले विविध प्रश्न असतील, ते त्यांच्या विभागाशी निगडीत असतील, इतर प्रश्नसुद्धा असतील, या संदर्भातली आपल्या सगळ्यांच्या वतीने त्यांनी त्या ठिकाणी सन्मान्य पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या समोर आपली भूमिका मांडली. त्यामुळे एक हक्काचा प्रतिनिधी आपल्या सर्वांच्याच वतीने त्या ठिकाणी गेल्याचा एक आनंद आणि अभिमान आम्हाला सगळ्यांनाच निश्चितपणाने आहे. मी त्यांच्या भावी वाटचालीसाठी आपल्या सर्वांच्याच वतीने मनस्वी शुभेच्छा देते. आज रुपालीताई आपले आपल्या सर्वच सहकाऱ्यांचे मनस्वी आभार मानत असताना पुणे महानगरपालिका असतील, माझ्या स्वच्छता विभागाचे सर्व अधिकारी असतील, पोलीस विभागाचे अधिकारी असतील व महिला आयोगचे सर्व अधिकारी असतील, यांचे या निमित्ताने आभार मानून आपल्याला सर्वांना शुभेच्छा देते आणि पांडुरंगराया चरणी आपल्या सर्वांच्याच निरोगी आणि सुखमय आयुष्यासाठी प्रार्थना करते आणि थांबते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.